बांगला देशात हिंदूवर होत असलेले अत्याचार तात्काळ बंद करावेत, याकरिता उदगीर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने साखळी आंदोलन करण्यात येऊन तात्काळ होणारे अत्याचार बंद करण्याची मागणी करण्यात आली.
मारण्यात येते. तिथल्या हिंदू भगिनी बंधू व भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी मारण्यात येत आहे. एवढंच नाही, तिथल्या हिंदूंच्या पॅन्ट काढून त्या ठिकाणचं त्यांचं सामान चेक करून तो हिंदू आहे का मुस्लिम आहे अशा प्रकारचा या ठिकाणी अत्याचार होत आहे. त्या ठिकाणी धर्मांतर करण्यात येत आहे आपल्या हिंदूंचं. अनेक कत्तली होत्या त्या ठिकाणची, जे आपले बावीस ते तेवीस टक्केची संख्या होती, आज त्या ठिकाणी आपल्या आठ टक्के संख्या राहिलेली आहे. तर यासाठी हिंदू बांधवांनी फार मोठं त्या ठिकाणी साखळी आंदोलन केलं आणि हे साखळी आंदोलन व्हावं आणि यशस्वी व्हावं या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण मोर्चाही काढला. पण याच्यासाठी आपण तिथल्या हिंदू अन्याय होत आहे त्याप्रमाणे उदगीर शहरातील वक्फ बोर्डाचा जो दावा ठोकण्यात आलेला आहे हा देखील खारिज व्हावा आणि आपल्या हिंदू बांधवांना तिथल्याही आणि इथल्याही न्याय मिळावं अशी आमच्या सर्व हिंदू बांधवांची या ठिकाणची इच्छा आहे. जय श्रीराम.
मोदी सरकारला एवढं सांगा की
भारत माता के, भारत माता के, हिंदू धर्म के जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आज उदगीर येथे हिंदू महिला आणि आवाज मोठा, आवाज मोठा, थोडंसं एक कट करा ते. ते बागेत चालू आहे ना, थोडं होऊ देते. बांगलादेशामध्ये महिला हिंदू समाजावर जे होत असलेल्या अन्याय अत्याचार, क्रूर अन्याय अत्याचाराविरोधात आज उदगीर येथे हिंदू महिला भगिनीच्या वतीनं असं साखळी आंदोलनाचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आम्हाला वाटतं आपण फक्त हिंदू धर्माने एक झालं पाहिजे, आपली ताकद दाखवलं पाहिजे. आपसा आपापसात आपण एकमेकाचं उणे दुणे न करता आपण सर्वांनी एक होऊन आपण सनातन धर्माची आज रक्षा करण्याची गरज आहे आणि ही आज काळाची गरज आहे. म्हणून आज आम्ही सर्व या आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहोत. धन्यवाद.